नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाचा 17 जानेवारी 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. जिल्हा आहे गडचिरोली. तर विषय आहे वनरक्षक भरती सन 2023 संदर्भातलं गडचिरोली वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील उमेदवाराचे कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणी कार्यक्रमाची जाहीर सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. ती जे तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही www.mahaforest.government.in या वेबसाईटवर जाऊ शकता किंवा आपलं जे Telegram चॅनल आहे त्याच्यावर पण मी हे PDF उपलब्ध करून देते, तुम्ही तिथूनही हे पाहू शकता. तर तुम्हाला त्याच्यासाठी काय काय घेऊन जायचं सोबत, तर त्याच्या संदर्भातली मी डिटेल माहिती तिथं देणार आहे. तसेच त्याच्यामध्ये सिलेक्ट झालेल्या उमेदवाराची जी यादी आहे तर ती याच्यासोबतच जोडलेली आहे, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता, वनरक्षक या पदासाठी गट क संवर्गासाठी कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणीकरता उपस्थित राहावयाचे उमेदवाराचे दिनांक, वेळनिहाय यादी वन विभागाचे धाव चाचणीकरता उपस्थित राहावयाच्या उमेदवारांची जे आहे तर वन विभागाचे महाफॉरेस्ट या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी बघू शकता, पुरुष उमेदवार जे आहेत कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणी दिनांक 21 जानेवारी 2024 ते 30 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. आणि महिला उमेदवारांसाठी 31 जानेवारी 2024 ते 1 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये याच्यासाठी महिला उमेदवारांची कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणी असणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची. तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे तर ते काय काय घेऊन जायचे त्याच्या संदर्भातली यादी, तसेच तुम्हाला वेळेत हजर राहायचे त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर सोबत काय कुठले कुठले डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे याच्या संदर्भातले डिटेल देण्यात आलेले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित वाचायचे. ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला तुमचे क्लिअर ठेवायचे आहेत. त्यानंतर ज्या उमेदवारांची त्या तारखेला तुमचं शारीरिक चाचणी, मोजमाप तसेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, मेडिकल आहे, तर त्याच दिवशी तुम्हाला त्या वेळेच्या टायमामध्ये तिथं हजर राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं ना कशी लिस्ट लागलेली आहे. तर पार्टिसिपंट ID देण्यात आलेला आहे, म्हणजे तुमचा जो ID आहे फॉर्म भरताना आलेला तो, कॅन्डिडेटचं नाव आहे, जेंडर आहे, कॅन्डिडेटची कॅटेगरी जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पेसा क्षेत्रातून असेल तर त्यानंतर संपूर्ण डिटेलमध्ये एकूण मार्क्स जे आहेत ते देण्यात आले आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, फिजिकल मेजरमेंट आणि रनिंग टेस्ट जे आहे तर त्याच्यासाठीचा दिनांक जे आहे तर तो देण्यात आलेला आहे, वेळ देण्यात आलेली आहे आणि रनिंगचे टायमिंग जे आहे तर तो देण्यात आलेला आहे. तर हे संपूर्ण रिपोर्टिंग टायमिंग तसेच रनिंगची टेस्ट बॅच जे आहे त्याच्या संदर्भातले डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तरी ज्या उमेदवारांनी गडचिरोली जिल्ह्यासाठी वन विभागाचा फॉर्म भरला होता त्यांनी लिस्टमध्ये त्यांचं नाव चेक करा. अशाच प्रकारे सर्व जिल्ह्याचे जे आहे तर ते येणार आहेत. त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती मी घेऊन येत असते. त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे PDF तुम्हाला हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक पण देऊन टाकेल.